नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवणं तुमच्यातल्या सगळ्यांनाच अवघड वाटतं आणि खास करून अशा वेळी जेव्हा तिथे सायलेंट लेटर येतो त्यावेळी तर बऱ्याच मुलांना ते कन्फ्युजिंग ठरतं की नेमकं काय करायचं, स्पेलिंग कशी बनवायची. आज एक छोटासा व्हिडिओ होणार आहे, पण तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती आज मिळणार आहे. तुम्ही या सगळ्या स्पेलिंगच्या शेवटी बघताय च हा आवाज तुम्हाला ऐकायला येतो आहे, बरोबर? पण या च आवाजामध्ये गंमत आहे आणि ती म्हणजे टी हा सायलेंट लेटर. तुम्ही काही स्पेलिंगमध्ये बघत असाल की टी हा सायलेंट असतो. सो जेव्हा जेव्हा आपण च हा शेवटी उच्चारतो त्यावेळी त्याच्या चला काय म्हणतो आपण? CH. पण काही स्पेलिंगमध्ये CHच्या अगोदर आपण टी लिहितो, तर काही स्पेलिंगमध्ये आपण CHच्या अगोदर टी लिहित नाही. सो आज मी तुम्हाला हे शिकवणार आहे की कुठे टी लिहायचा आणि कुठे टी लिहायचा नाही. सो बघा, आता ह्या एवढे शब्द आहेत त्याच्यात नेमकं कुठे टी लिहायचा कुठे लिहायचं नाही हे तुम्हाला मी शिकवतो आहे. सो बिच, बिच शब्द तुम्ही कसा लिहिताय? आता बला वेलांटी म्हणजे आय, हा झाला बी, बरोबर? आता तुम्हाला च लिहायचं आहे, चला आपण म्हणतो CH, बरोबर? पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा कुठल्याही शॉर्ट साऊंड नंतर, म्हणजे आता तुम्ही म्हणा सर शॉर्ट साऊंड म्हणजे काय, तर generally A E I O U ह्या आवाजानंतर लगेच जर CH शब्द येत असेल लगेच, तर तुम्हाला तिथे टी लिहायचं आहे. सो लक्षात आलं का टी लिहिण्याची कन्सेप्ट? बिच. पण आता इथे बघा पिंच. आता पिंच, पिंच म्हणजे काय? चिमूटभर. आता पी, पीला तुम्ही काय लिहिणार? तुम्ही म्हणणार पी आणि आय, बरोबर. आणि आता इथे बघा पीच्या पुढे वरती टिंब दिसतोय, तो तुमचा काय आहे? एन, आणि पुढे च. मग आता असा प्रश्न पडेल की सर या स्पेलिंगमध्ये आम्ही टी लिहिणार का CHच्या अगोदर? तर नाही, कारण स्वरानंतर लगेच जर CH येत नसेल, त्याच्यामध्ये जर दुसरा कोणता कॉन्सोनंट असेल तर तुम्हाला टी लिहायचा नाही. पण कुठल्याही वॉवल्स नंतर जर तुम्हाला च दिसला तर तुम्हाला तिथे टी टाकायचं आहे. जसं आता इथे बघा स्ट्रेच, स्ट्रेच म्हणजे ताणणे. आता स्ट्रे, STR, हा झाला स्ट्र, आणि मात्रा म्हणायचं आहे म्हणून त्याला आपण ए लिहिला, हा झाला तुमचा स्ट्रे आणि पुढचा च. आता तुमच्या लक्षात आलं असेल ई नंतर लगेच च म्हणतोय, तुम्हाला काय लिहायचं आहे? टी. सिंपल आहे. स्नॅच, स्नॅच म्हणजे हिसकावणे. आता स्नॅ कसं लिहिणार तुम्ही? SNA, हा झाला तुमचा स्नॅ आणि हा च. पण तुम्हाला आता कळलंय ए नंतर लगेच च येतोय म्हणजे तुम्हाला काय लिहायचं आहे? टी. स्नॅच. वॉच, व कसं लिहिणार तुम्ही? व आणि च. पण त्याच्यानंतर लगेच ए नंतर च येतोय, तुम्हाला काय लिहायचं आहे? टी. समजलं का? स्विच, स्विच, स्व कसा लिहिणार? सला डब्ल्यू, स्व. आणि तुम्हाला वेलांटी लिहायचं आहे स्वी. आता वेलांटीनंतर च ऐकायला येतोय, लगेच तुम्ही लिहिणार CH. पण आपलं काय ठरलं आहे, जेव्हा AEIOU नंतर जर तुम्हाला च म्हणायचं असेल, तुम्हाला काय टाकायचं आहे तिथे? T. So switch. Clutch, clutch म्हणजे दाबणे. हा क्ल, अ म्हणताना आपण काय वापरतो? यू. हा झाला तुमचा खल आणि पुढे हा तुमचा च. पण पुन्हा तेच, जर स्वरानंतर कुठल्याही तुम्हाला लगेच च दिसतोय, तुम्हाला लिहायचं आहे टी. सो I hope ही जी टीची भानगड आहे तुम्हाला इथे कळली असेल. पण आता कुठे लिहायचं नाही, टी कुठे लिहायचं नाही, मी तुम्हाला सांगितलं की जसं की कुठल्याही स्वरानंतर जर तुम्हाला दुसरा कुठलाही कन्सोनंटमध्ये दिसतोय, जसं आता इथे बघा, आय नंतर CH directly नाही आहे, तिथे एन आला, म्हणून तिथे टी लिहायचा नाही. जसं आता बघा ड्रेंच. आता ड्रेंच ही स्पेलिंग ड्र कशी लिहिणार तुम्ही? हा झाला तुमचा ड्रे आणि हा टिंब म्हणजे तुमचा आहे न आणि त्याच्या पुढे च. सो तुमच्या लक्षात येत असेल की स्वरानंतर, वॉवल्स नंतर तुम्हाला च बोलायचं आहे, पण त्याच्यामध्ये न येतोय. सो तुम्हाला इथे टी लिहायचं नाही. चर्च, च कसं लिहिणार तुम्ही? हा च आणि अ ला तुम्ही यू लिहिता, च. हा जो रफार दिसतोय हा तुमचा र आहे, चर, आणि त्याच्या पुढचा हा च. सो पुन्हा तुमच्या लक्षात आलं असेल, यू नंतर तुम्हाला काय आहे? आर हा तुम्हाला मध्ये कॉन्सोनंट आहे, त्याच्यामुळे तिथे तुम्ही टी लिहिला नाही. बंच, बंच, ब कसा लिहिणार तुम्ही? ब ला यू, ब, आणि हा टिंब दिसतोय, हा तुमचा न आहे, बन, आणि पुढे च, बंच. पुन्हा एकदा आपण इथे टी लिहिला नाही, कारण स्वरानंतर लगेच एन येतोय, कॉन्सोनंट येतोय. सो लक्षात आलं का? ब्रांच, ब्रांच तुम्ही कसं लिहिणार? BRA. हा टिंब म्हणजे तुमचा एन आणि स्वरानंतर जर तुम्हाला कुठलाही कॉन्सोनंट दिसतो तर तुम्हाला टी लिहायचा नाही आहे, ब्रांच. सो I hope ही एक कन्सेप्ट तुम्हाला कळली की टी कुठे लिहायचा नाही. टी कुठे लिहायचं नाही. अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे जेव्हा हे जे तुम्ही स्वर दिसताय AEIOU, हे समजा डिप्थॉंग असतील. आता डिप्थॉंग म्हणजे काय? तर हे तुम्ही जे बघताय I E A किंवा I U, हे एकटे स्वर आहेत, बरोबर? पण जेव्हा हे स्वर दोन मिळून एकत्र येतात, जसं कसं आता बघा इथे स्पीच. आता स्पीच ही स्पेलिंग तुम्ही जेव्हा लिहाल त्यावेळी हा स्प आणि हा जो वेलांटी आहे, वेलांटीला तुम्ही जसं आय हा शॉर्ट साऊंड आहे आणि अजून एक म्हणजे डबल ई, सो जेव्हा तुम्ही कधीही असे दोन स्वर असणारे कुठलाही स्वर घेता, म्हणजे मग त्याच्यामध्ये OU असेल, AI असेल, OO असेल, हे डिप्थॉंग आहेत, त्यामध्ये तुम्हाला टी वापरायचा नाही आहे, लक्षात ठेवा. सो स्पीच. जसं आता पाऊच, पाऊच मला तुम्ही काय लिहिणार? आव, आऊला तुम्ही काय लिहिणार? OU, पाऊ. आणि आता इथे डिप्थॉंग आहे, <clears throat> sorry, पाऊ आणि इथे च, पाऊच. इथे टी आपण वापरला नाही कारण इथे दोन स्वर आले, तुमच्या लक्षात येते? OU, pouch. Beach. आता इथे बघा, हा पण बीच आहे आणि हा पण बीच आहे, पण या दोन्ही बीचमध्ये ना फरक आहे. हे होमोफोन आहे, तुम्हाला आवाज एकच ऐकायला येईल पण स्पेलिंग मात्र डिफरंट आहे. हा जो बीच आहे म्हणजे किनारा, आणि त्याच्यासाठी तुम्हाला ए हा ईसाठी जो स्वर आहे तो वापरायचा असतो. आता इथे बघा. सो I hope ह्या तीन गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. या तिघांमध्ये तुम्हाला एक कॉमन गोष्ट दिसत असेल, ती म्हणजे तुम्ही डिप्थॉंग वापरलेत, बरोबर? त्यावेळी तुम्ही इथे टी वापरत नाही आहात. पुढे, <clears throat> sorry, आता आपण कितीही नियम बनवले तरी अपवाद तर असतातच. जसं आता सच, मच, रिच हे शब्द जे असतात ते तुम्ही म्हणाल की सर आम्हाला सच लिहायचं आहे, SU आणि च. आता काही जण म्हणतील सर स्वरानंतर डायरेक्टली च आलाय, इथे टी टाकू का, है ना? सो अपवाद आहे सच. मच हाही शब्द तसाच आहे, हा म आणि इथे च, much. Rich, RICH. So I hope तुम्हाला ही आजची गोष्ट छोटी होती पण समजली असेल. आता इथून जेव्हा कधी तुम्ही स्पेलिंगच्या शेवटी च बघताय त्यावेळी खास करून टी कुठे असतं, सायलेंट लेटर, हे तुम्हाला कळलं असेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल ठरला असेल तर जाताना लाईकचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.